दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण. दिवाळीत सारी घरं या दिव्यांच्या प्रकाशानं उजळून निघतात. मंद प्रकाशात तेवणारे हे दिवे सकारात्मक ऊर्जा देतात. त्यासाठी लागणाऱ्या मातीच्या दिव्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. या मातीच्या पणत्या किंवा वस्तू, भांडी तयार करण्याची प्रोसेस अतिशय इंटरेस्टिंग आहे. पण या त्यांच्या कारागिरांच्या या भट्टीमध्ये यांना आकार कसा दिला जातो, या मातीच्या भांड्या कशा घडतात हे पाहण्यासाठी आम्ही आता आलो आहोत ते सावंतवाडी तालुक्यातल्या मळेवाडीतल्या कुंभारवाडीत. तर चला पाहूयात या मातीच्या भांडी कशा घडवल्या जातात. फिरत्या चाकावर देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. या ओळीतून विठ्ठलावरची भक्ती आणि निस्सीम प्रेम दिसून येतं. माती बनवण्याची ही सुद्धा एक कलाच आहे आणि हे व्यावसायिक परंपरागत आलेली ही कला अशीच आजच्या काळात देखील जोपासतात आणि हेच प्रेम त्यांचं आपल्या कलेवर असलेलं सुद्धा दिसून येतं. आणि आता सध्या सुरू आहे मातीला आकार देण्याचं काम, पणती घडवण्याचं काम.
फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
व्यावसायिक अविनाश कुंभार यांच्या घरातच हे सगळं काम सुरू आहे. मातीच्या पणत्या, भांड्यांना आकार देणं एवढी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी लागणाऱ्या मातीची निवड करण्याचं काम महत्त्वाचं ठरतं. या पणत्या तयार करण्यासाठी किंवा मातीची भांडी तयार करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे मातीची निवड करणं आणि ही प्राथमिक पायरी आहे या वस्तू घडण्यासाठी. याचीच अधिक माहिती जाणून घेऊया व्यावसायिक आणि हे सर्व जे व्यवसाय सांभाळतात ते अविनाश कुंभार यांच्याकडून. अविनाशजी, काय सांगाल?
नमस्कार.
कुठून ही माती आणली जाते आणि या मातीची निवड करताना काय निकष तुम्ही लावता?
पूर्वीच्या काळी सहज माती उपलब्ध होत असे, पण आता अशी परिस्थिती झाली आहे की माती आम्हाला सहजा उपलब्ध होत नाही. ही जी माती म्हणजे आम्हाला जी लोकल एरियामध्ये ती माती उपलब्ध होईल ती माती, आणि आम्हाला ही गोवा राज्यातनं आणावी लागते माती, कारण ही भांडी बनवताना एकाच मातीने ही भांडी बनत नाही. त्यामध्ये 2-3 प्रकारच्या मात्या मिक्स केल्या जातात. एक चिकण माती, एक कमी चिकट माती, अशा प्रकारचे मिश्रण करून ती माती बनवली जाते.
आता यावर प्रोसेस कशा पद्धतीनं केली जाते, म्हणजे याची तुम्ही निवड आता कशी करता, म्हणजे कुठली चिकण माती योग्य आहे हे तुम्हाला कसं कळतं?
कारण आमचं पूर्वीपासून आम्हाला मातीचं परीक्षण आहे, म्हणजे हातात माती घेतल्यानंतर किंवा ती भिजवल्यानंतर आम्हाला समजतं ही माती चिकण कमी आहे किंवा यामध्ये चिकटपणा जास्त आहे. दोन मातीचं मिश्रण करून त्यामध्ये योग्य प्रकारची भांड्यांसाठी उपलब्ध अशी माती आम्ही ती बनवली जाते.
आता यावर प्रोसेस कशी केली जाते, म्हणजे ह्या माती कशा मिक्स केल्या जातात, ती प्रोसेस काय आहे?
ही माती आम्ही शेतातून किंवा विकत माती आणल्यानंतर ती पूर्णपणे वाळवली जाते आणि वाळवल्यानंतर त्याची पावडर केली जाते, म्हणजे सिंडिकेटर मशीनमध्ये लावून त्याची पावडर करतो. आणि दुसरी जी मशीन आमची आहे ती ब्लंजर मशीन, त्यामध्ये 2-3 प्रकारच्या मात्या मिक्स करून आम्ही त्यांचा एक चिखल करतो आणि तो गाळून घेतला जातो आणि त्यामध्ये पावडर टाकून ती माती घट्ट केली जाते आणि ती घट्ट झाल्यानंतर पायाने मळून घेतो आणि नंतर पुन्हा आम्ही पगमिलमध्ये मशीनमध्ये घालतो आणि ती माती पूर्णपणे आम्हाला कामासाठी तयार होते.
त्या मातीची पावडर झाल्यानंतर या वेगवेगळ्या ज्या माती आहेत ते मिक्स होणंसुद्धा फार गरजेचं आहे आणि त्या काम करतात या मशीन. या मशीनचं नाव काय आहे आणि याचं काम कसं चालतं याविषयीची माहिती घेऊया. दादा, काय सांगाल, कसं काम असतं या मशीनचं आणि ही प्रोसेस काय असते मिक्स करण्याची, किंवा या मशीनमध्ये तुम्ही म्हटला की मळली जाते ती माती, तर ही प्रोसेस काय असते?
आता ही जी मशीन आहे ती ब्लंजर मशीन म्हणतात त्याला, म्हणजे 2-3 प्रकारच्या माती मिक्स करण्याचं थोडक्यात काम हे मिक्सर करतो. यामध्ये आम्ही 2-3 प्रकारच्या माती मिक्स करतो आणि त्या पूर्णपणे मिक्सिंग झाल्यानंतर गाळून घेतली जाते. गाळून घेतल्यानंतर ह्या गोणीमध्ये सोडली जाते आणि ही जी माती पातळ झालेली माती आहे, मी पिठी थोडक्यात झालेली आहे, त्याची टाईट करण्यासाठी आम्ही ती पावडर चाळून घेतो आणि ती ह्यामध्ये टाकतो आणि पायाने मळून घेऊन नंतर ह्या पगमिल जे मळकाम मळणी यंत्र म्हणतात थोडक्यात, ह्यामध्ये टाकली जाते आणि ती मळून बाहेर घेतली जाते.
हां. आता ही जी मळणी होते मातीची, ती माती पूर्णपणे अशा पद्धतीनं तयार होते. तुम्ही आता जर हात लावून पाहिलात तर अतिशय सॉफ्ट असं वाटतंय, हाताला अगदी मऊशी मऊ जाणवते आणि त्यामुळे या मातीच्या भांड्यांना आकार देणंही सोपं बनतं. माती आणल्यानंतर त्यावर अनेक प्रोसेस सुरू असतात, त्याबद्दल आपण माहिती घेतली. आणि ज्यावेळी या मशीनचा वापर केला जातो, ही आता आपण मशीन पाहतोय, या मशीनमधून पुढची प्रोसेस सुरू होते. म्हणजे जे मोठे आकार असतात मातीचे ते अतिशय बारीक केले जातात आणि त्याची पावडर तयार केली जाते. ही पावडर आपल्याला अशा पद्धतीनं आलेली पाहायला मिळते. आता या मशीनचं काम कसं असतं याविषयीची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. या मशीन कशा पद्धतीनं काम करतात?
ही मशीन म्हणजे ती मातीमध्ये मोठे दगड किंवा मोठी ढेकणं असतात, ती माती आणून आम्ही ह्या म्हणजे वाळलेली माती पूर्णपणे ह्या मशीनमध्ये टाकली जाते. आणि ह्या मशीनचं काम असं की पावडर केली जाते पूर्ण, म्हणजे मोठे मोठे दगड वगैरे असतात ते तुटून पावडर केली जाते पूर्ण.
आता आपण इलेक्ट्रिक चाकांवर पणत्यांना कसा आकार दिला जातो हे पाहिलं. याच दरम्यान पूर्वी ज्या पारंपरिक लाकडाच्या चाकावर काम व्हायचं ते चाक इथं ठेवलेलं पाहायला मिळालं. अविनाश कुंभार यांच्या 80 वर्षांच्या आजोबांनी या चाकावर काम केल्याची माहिती मिळाली. यावरून हा व्यवसाय किती जुना असावा याचा अंदाज येतो. ही तुम्ही जी चाकं बघताय ही अतिशय जुनी अशी चाकं आहेत आणि आता इलेक्ट्रिक चाकांवर संपूर्ण मातीच्या भांड्यांचं काम केलं जातं. मात्र पूर्वी या चाकांच्या मदतीनं मातीच्या वस्तूंना आकार देण्याचं काम व्हायचं. आणि याबद्दल जाणून घेऊयात अविनाश कुंभार यांचे वडील अर्जुन कुंभार यांच्याकडून, म्हणजे किती जुना हा व्यवसाय आहे याची प्रचिती या सगळ्यावरून आपल्याला येते. काका, तुम्ही या चाकांवर काम केलंय तर कशा पद्धतीचं हे काम असायचं आणि किती काय फरक आहे म्हणजे इलेक्ट्रिक चाकांवरचं काम आणि ह्या चाकांवरचं काम?
हां, आता हे हे काय हे हे चाक आमचं ना, हे आम्ही हाताने फिरवायचं आणि ते जरा जरा त्याला जरा ते मेहनत लागायची. ते आता हे आता थोड्या वेळात जरा थोडंसं थोडंसं जरा पाठी पडलं.
हां.
आता तर आम्ही इलेक्ट्रिक चाक घेतलं. इलेक्ट्रिक चाकामुळे कसं कमरेला त्रास होत नाही, तर फिरायला तर त्रास होत नाही आणि एक लेवलला फिरतं आणि त्याच्यामुळे भांड्याला आकार व्यवस्थित येतो.
हं.
आणि ते ते काम करताना म्हणतं आता जरा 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 सोपं झालेलं आहे.
हां.
पहिल्यांदा जरा हार्ड काम होऊन ते व्हायचं ते चाकावरती, ते आता हां
हां. हं. पण काय फरक होता म्हणजे या चाकांवर काम करताना काय त्रास जाणवायचा, कशी मेहनत होती ती?
जाणवायचं. हां, ते ह्याच्यावर जरा जरा मेहनत जरा खूप पडायची.
म्हणजे काय करावं लागायचं?
कंबर कंबर फिरवायला
म्हणजे हाताने फिरवायला त्याला जरा उंत जरा मेहनत लागायची आणि
हां.
ताकद लागायची.
ताकद लागायची.
हां.
आणि आता उंत इलेक्ट्रिक चाकामुळे उंत ना तर ताकद जरा कमी लागते आणि काम पण फास्ट होते.
हं. हं, हं, हं. किती जुनं हे चाक आहे? किती वर्ष झाली असतील याला? याच्याबद्दल काही सांगू शकाल का?
हां हां, ह्याला आता म्हणते आमचे पहिले बाबा, अजून बाबा काम करतात.
हां.
बाबा नंतर मग मी त्यांच्याकडे शिकलो आणि मी चालू केलं.
हां.
माझं चालू झाल्यानंतर मग नंतर ह्याच्यावर ते म्हणतं नंतर आमच्या मुलांनी ट्रेनिंग केलं होतं खानापूरला.
हां.
तिथून नंतर मग ते दिल्लीला कुर्जा म्हणून तिथे म्हणतं ते ट्रेनिंग घेतलं आणि तिकडनं मग नंतर मशीन आणून मग ते आम्ही इलेक्ट्रिक चालू केलं मग ते.
हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे ते नवीन नवीन भांडे एक साईजचे आम्ही ते मशीनवर काढू लागलो.
हां. पण त्यांचं म्हणजे तुमच्या आजोबांचंच वय आता किती असेल साधारण?
आजोबा हां, माझ्या बाबांचं वय आता 85 वय आहे आणि माझं आता 56 वय आहे.
म्हणजे वडिलांचं वय? हां. हां.
त्या म्हणजे मला म्हणतं जवळजवळ 30-35 वर्ष झालं हे काम करतो मी.
हां.
आणि आता मुलाने ते नवीन मशीन आणून ते चालू केलं.
बरं.
सध्या टेक्नॉलॉजीचं युग आहे. अविनाश कुंभार यांनी सुद्धा आपल्या व्यवसायात टेक्नॉलॉजी आणली आहे. यातून तुम्हाला हव्या असलेल्या आकारात आणि डिझाईनमध्ये अवघ्या काही सेकंदात पणत्या भांडी रेडी होतात. दाखवल्यात की हातांनी कशा पद्धतीनं आकार दिला जातो आणि या मशीनवर किती कसा आकार दिला जातो, म्हणजे दोघांमधला फरकही आम्हाला तिथे समजतोय. तिथे थोडासा वेळ लागत होता त्या आजोबांना, कारण त्याला आकार द्यावा लागत होता आणि इथे फक्त माती टाकल्यानंतर इथं रेडीमेड आपल्याला होऊन ही पणती समोर येते आपल्या. काय फरक आहे आणि तुम्हाला कसा या मशीनचा उपयोग होतोय ते सांगा.
पूर्वीच्या काळी म्हणजे आता तुम्ही बघितलं चाकावर, म्हणजे चाकावर हाताने बनवून मातीला विशिष्ट आकार देऊन पणती बनवली जात होती. पण आता ह्या मशीनद्वारे आपण वेगवेगळ्या डिझाईनच्या, ज्या मार्केटमध्ये तुम्ही बघतात की वेगवेगळ्या डिझाईनच्या पणत्या आपल्याला उपलब्ध होतात, त्या पणत्या ह्या हँडप्रेस मशीनद्वारे बनवल्या जातात. म्हणजे ही डाय, जशी तुम्ही डाय बदलाल, ज्याप्रमाणे तुम्हाला डिझाईन पाहिजे आहे त्या डिझाईनप्रमाणे तुम्ही पणत्या बनवू शकतात. त्यामुळे काय झालं, कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये आम्हाला जास्तीत जास्त प्रोडक्शन म्हणजे बनवलं जातं पणत्या. आणि ह्यांना सध्या मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
या पणत्यांना मशीनच्या आधारे कसा आकार दिला जातो हे आपण पाहिलं, पण ज्या मातीच्या भांडी तयार करण्यासाठी या मशीनचा वापर केला जातो त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. अविनाश दादा, या मशीनचं नाव काय आहे आणि ही मशीन कशा पद्धतीनं काम करते आणि याचा कसा फायदा तुम्हाला आता होतोय?
ह्या मशीनला जिगर जॉली मशीन म्हणतात. याची मला माहिती कशी मिळाली तर आमची जी संस्था आहे, अखिल महाराष्ट्र कुंभार समाज विकास संस्था आहे, याचे जे काही म्हणजे आमचे मार्गदर्शक आहेत ते डाळसकर सर बारामती, आणि तदनंतर कुंभार संत गोरा कुंभार उत्कर्ष मंडळ सिंधुदुर्ग जिल्हा, याचे जे काही माजी जिल्हाध्यक्ष होते गणपत शिरोडकर, त्यानंतर ज्ञानेश शिंदरकर आहेत, अनिल शेटकर आहेत, त्यानंतर आमचे सहकारी मित्र शेखर कुडाळकर आहे, यांच्यामार्फत या मशीनची मला माहिती मिळाली. आणि हे मशीनचं ट्रेनिंग मला संस्थेमार्फत आणि आमच्या संस्थेमार्फत दिल्ली खुर्जा इथे पाठवलं गेलं. आणि ह्या मशीनला जिगर जॉली मशीन म्हणतात. यामध्ये जे काही आम्ही भांडं बनवायला पहिला खूप वेळ लागायचा, ते थोडक्यात हे काम करतं आणि एक साईजप्रमाणे आम्हाला भांडी सगळे बनवलं जाते आणि जेवढी मागणी असेल तेवढं पुरवठा आम्ही पटापट करू शकतो. हे महत्त्वाचं आहे. म्हणजे नवीन टेक्निकल आधुनिक मशीन आहे याला.
आणि या भांड्यांना आकार देण्यासाठी जे साचे वापरले जातात ते वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला उपलब्ध असतात.
हां, वेगवेगळे, जसे तुम्हाला 1 लिटर, अर्धा लिटर, 1 लिटर, 1.5 लिटर, 2 लिटर, 3 लिटर, 3.5 लिटर, म्हणजे जेवढी तुम्हाला साईज पाहिजे त्यामध्ये एक मॉडेल बनवलं जातं. त्या मॉडेलचे मोल्ड काढले जातात आणि मोल्ड काढून त्याप्रमाणे मातीने प्रोडक्ट बनवले जातात. हे जे आहे ते POPचे मोल्ड आहेत, पण ह्यामध्ये जे आम्ही प्रोडक्ट बनवलं जातं ते मातीचंच बनवलं जातं.
या सर्व यंत्रणेच्या मदतीनं हा व्यवसाय चालतोय. यामागे अविनाश कुंभार यांची मोठी मेहनत आहे. वडिलोपार्जित चालत आलेल्या व्यवसायाला त्यांनी आधुनिकतेची जोड दिली, प्रशिक्षण घेतलं, बारकावे समजून घेतले, नव्या दमानं मार्केटमध्ये उतरले आणि आपल्या गावातच राहून रोजगाराचं सक्षम साधन निर्माण केलं. आता या माध्यमातून रोजगार निर्मिती कशी केली जाते, म्हणजे याला काय व्हॅल्यू आहे सध्या या मातीच्या भांड्यांना किंवा पणत्यांना?
आता सध्या लोकांना चा कल या मातीच्या भांड्याकडे पुन्हा वळलेला आहे. लोकांना मोठ्या प्रमाणात मातीचे भांड्या पाहिजे आहेत किंवा ह्या डिझाईनच्या पणत्या पाहिजे आहेत. जर का ह्या व्यवसायाकडे लोकांना किंवा तरुण पिढीला जर वळायचं असेल तर यामध्ये चांगला फायदा होईल, इन्कम पण चांगला आहे. फक्त त्याची माहीत म्हणजे काम करण्याची किंवा परिश्रम करण्याची, मेहनत करण्याची तयारी पाहिजे आणि थोडीफार मेहनतीचं काम आहे. कारण माती, कारण आम्हाला ते कसं पूर्वीपासून आमच्या आई बाबांना आम्ही सर्वांना माहिती असल्यामुळे आमचं परंपरा, कारण ह्या व्यवसायामध्ये मातीचं परीक्षण असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कारण कुठली माती आणली भेटते आणि ती काम केलं तर होऊ शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे थोडं माती परीक्षण पाहिजे आणि फक्त काय मेहनत करण्याची तयारी पाहिजे, काम होऊन जाईल.
सध्या आता कुठल्या पणत्यांना मागणी आहे, कुठल्या डिझाईनच्या यामधल्या जास्त ज्या पणत्या आहेत त्यांना मागणी आहे मार्केटमध्ये, काय सांगाल?
आता कसं आहे, मार्केटमध्ये तुम्ही बघितल्या तर वेगवेगळ्या डिझाईनच्या वेगवेगळ्या पणत्या मार्केटमध्ये उपलब्ध होतात. त्यामध्ये सर्वात लहान म्हणजे 0 साईजमध्ये 2 इंच, 3 इंच अशा प्रकारच्या पणत्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेतच. त्या पणत्या कशा बनवल्या जातात त्या आपण बघितल्यात.
हो.
मग ह्या पणत्या तुम्ही समजा आमच्याकडून होलसेल किंवा घेतलात तर त्याला तुम्ही एक विशिष्ट पद्धतीने कलर देऊ शकता, पेंटिंग करू शकतात, त्याला विशिष्ट प्रकारचे पॅकिंग देऊ शकतात आणि तुमचा मार्केटमध्ये तुम्ही मार्केटिंग करू शकता.
अविनाशजी, आता किती वर्ष झाली तुम्ही ह्या व्यवसायात आहात, तुम्ही हे सगळं काम बघताय? म्हणजे तुम्ही मगाशी सांगितलात की तुमचे आजोबा करत होते, त्यानंतर बाबा करत होते आणि आता तुम्ही करताय आणि तुम्ही विशिष्ट असा कोर्ससुद्धा केलाय, प्रशिक्षणसुद्धा घेतलंय, याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
पहिल्यांदा मला पण आवड नव्हती, कारण यामध्ये कारण आजोबा करायचे, बाबा करायचे, त्यानंतर मला समजलं की यामध्ये मेहनत भरपूर आहे, मोठ्या प्रमाणात मेहनत आहे आणि मेहनतीप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. म्हणून कसा माझा पण म्हणजे शिक्षण झाल्यानंतर म्हटलं कुठेतरी मुंबईमध्ये गेलो नोकरी करायला, गोव्यामध्ये नोकरी केली आणि नंतरच सहजासहजी कशी आवड मग हे काम बघता बघता या मशीनची माहिती समजली आणि नंतर मग विचार केला की चला आपण याचं वेगळं तऱ्हेने प्रशिक्षण घेऊया आणि त्यामुळे मी खानापूरला गेलो. खानापूर नंतर गोव्यामध्ये बिचोलीमध्ये, त्यानंतर दिल्ली खुर्जा इथे ट्रेनिंग केलं, म्हणजे आमच्या संस्थेमार्फत आम्हाला पाठवलं गेलं. त्यानंतर गुजरातमध्ये गेलो आणि ह्या विशिष्ट प्रकारच्या ज्या काही मशिनरी आहेत त्यांची पूर्णपणे माहिती घेतली आणि त्या मशिनरी म्हणजे बँकेकडून लोन घेतलं आणि एक मशीन आणली आणि त्यामध्ये मी काम केलं. तर म्हणजे त्याला म्हणजे लोकांना ते भांडी पहिल्यांदा आवडायला लागली, मग लोकांची मागणी वाढली आणि मागणी करता करता मी तो उत्पादन माझं वाढत राहिलं.
बरोबर.
हो.
मातीला आकार दिल्यानंतर सर्वात महत्त्वाची प्रक्रिया असते ही भांडी भाजण्याची. यासाठी भट्टीचा वापर केला जातो. सुरुवातीला अविनाश कुंभार यांचे आजोबा, वडील फक्त अंदाजावर तापमान मोजायचे. मात्र तो अंदाज अगदी अचूक असल्याचं नव्या टेक्नॉलॉजीतूनही दिसून आलं. त्यामुळे आपल्या जुन्या माणसांची दूरदृष्टी किती व्यापक होती हे यातून अधोरेखित होत आहे.
मशीनवरून भांडं बनवल्यानंतर आम्ही असं पूर्णपणे काढलं जातं. ओलं भांडं असताना त्याला फिनिशिंग दिलं जातं आणि नंतर उन्हात वाळवल्यानंतर, कारण कच्चं भांडं यामध्ये पाणी जरी ओतलात तर ते विरघळणार, म्हणून ह्याला मुख्य प्रोसेस आहे ती भट्टीमध्ये भाजणं, कारण योग्य टेम्परेचरला भाजणं अत्यंत गरजेचं आहे.
पण आता वाळवताना किती वेळ त्याला वाळवावं लागतं? म्हणजे साधारण काय त्याची प्रोसेस असते वाळवण्याची?
नाही म्हटलं तरी 4-5 तास उन्हामध्ये वाळवलं जातं. कधी कधी एक दिवस पण जातो, कारण ऊन ज्यावेळी मे महिन्यात बी ऊन असतं त्यावेळी लवकर हे येतं.
उन्हामध्ये. हां, लवकर भाजतं.
हो, मला आता उशीर लागतो जरा, म्हणजे वातावरण
म्हणजे थोडक्यात जरी तुम्ही वाळवलात तरी ते भांडं परिपूर्ण नसतं.
नसतं. हो,
त्याच्यासाठी भट्टीत टाकून त्याला भाजणंच महत्त्वाचं ठरतं.
अत्यंत
आपण ही प्रोसेस बघूया की भट्टीत कशा पद्धतीनं ही भांडी भाजली जातात.
हां, पूर्णपणे नॅचरल भट्टी आहे, म्हणजे नैसर्गिकरित्या आम्ही भाजलं जातात. लाकडापासून भांडी भाजली जातात. यामध्ये भांडीत आतमध्ये टाकल्यानंतर खालून आग केली जाते, लाकडाने पेटवली जाते, जाळ केला जातो आणि एक 600-650 टेम्परेचरला ते भांडं पूर्णपणे भाजलं जातं आणि पूर्णपणे त्याला लाल कलर येतो पूर्ण.
जाळ केलं जातं.
आमची मातीला कुठल्याही प्रकारचा आम्ही कलर किंवा केमिकल काही वापरत नाही. पूर्णपणे भट्टी नैसर्गिकरित्या भाजल्यामुळे त्याला ओरिजिनल लाल कलर येतो आमचा.
पण जे टेम्परेचर सेट केलं जातं त्याची प्रोसेस काय आहे? ते कशा पद्धतीनं ठरवलं जातं?
पूर्वीच्या काही आमच्या आजोबा बाबा हे विशिष्ट प्रकारे म्हणजे त्यांचा एक अंदाज होता की हे आता भांडं आहे, एवढी आग दिल्यानंतर ते भांडं पक्कं भाजणार. पण आता नवीन नवीन ज्यावेळी मी प्रशिक्षण घेतलं त्यावेळी मला समजलं की हे टेम्परेचर आम्ही मापतो आहे ते अंदाजे मापतो आहे, पण हे टेम्परेचर योग्य वेळी म्हणजे योग्य भांडं योग्य टेम्परेचरला भांडलं पाहिजे. तर त्याला एक विशिष्ट प्रकारचा मीटर येतो, तो आम्ही मीटर आणला आणि टेम्परेचर चेक केलं तर अंदाज म्हणजे बाबांचा आजोबांचा जो काही अंदाज होता तो योग्यच होता.
हां.
म्हणजे आम्हाला समजलं, खात्री पटली की त्या अंदाजाप्रमाणे भाजता ती बरोबर आहे म्हणून.
म्हणजे तेव्हा त्यांनी कुठलंही प्रशिक्षण न घेता, माहिती न घेता सुद्धा त्या काळचा जो अंदाजावर जे काम केलं जायचं ते सुद्धा अतिशय परफेक्ट होतं.
हां हां हां,
म्हणजे तंत्रांच्या अगदी तोडीस तोड होतं असं म्हणायलाही काही हरकत नाही.
थोडीच थोडं होतं. हो.
पण आणखीन एक मुद्दा तो म्हणजे यासाठी तुम्ही मगाशी म्हटलात की पहिल्यांदा गवताचा वापर केला जायचा, पण आता एक विशिष्ट असं इथे काहीतरी वेगळ्या पद्धतीचं कापूस कसा दिसतोय, तर हे काय आहे नेमकं?
हां, हो, हां. पूर्वीच्या काळी आम्ही ना म्हणजे माती आणि गवत काढून त्याचा पूर्णपणे लेप दिला जायचा.
लेप, हां.
हां, पण त्याने काय व्हायचं, एक माती तापल्यानंतर त्याचे तुकडे व्हायचे आणि ते खाली माती गळगळायची. पण त्यामुळे टेम्परेचर जेवढं पाहिजे होतं तेवढं मिळायचं, पण थोडंफार कमी व्हायचं. पण यामध्ये हे फायबर म्हणतात त्याला, म्हणजे सिरॅमिक वूल आहे, हे टाकल्यावर हे कारण गळगळत नाही, खाली पडत नाही, काही नाही, तसेच तसं राहतं. गरम कितीही जाळलं तरी जाळत नाही. म्हणून टेम्परेचर जेवढं आम्हाला पाहिजे परफेक्ट टेम्परेचर यामध्ये राहिलं जातं. तापमान म्हणजे जेवढं आम्हाला भांड्याला आवश्यक आहे ते टेम्परेचर भेटतं.
आणि हे जे फायबर आहे ते किती वर्ष तुम्हाला त्याचा वापर करता येतो?
जसा तुम्ही वापर म्हणजे जर मोठ्या प्रमाणात भट्टी वापरली, मोठ्या प्रमाणात भट्टी लावली तर 2-3 महिने येतो, नाही जर 6 महिने 1 वर्ष पण वापरू शकता. जेवढं तुमचं काम आहे, किती काम करता यावर डिपेंड आहे.
त्यावर अविनाश दादांनी सांगितल्याप्रमाणे या भट्टीचं अतिशय महत्त्वपूर्ण असं काम होतं, कारण जेव्हा भांडं तयार केलं जातं तेव्हा भाजण्याची प्रक्रिया अतिशय महत्त्वाची ठरते आणि ती या भट्टीच्या माध्यमातून होते. तुम्ही पाहिलं असेल तर आता जुन्या पद्धतीला थोडंसं आधुनिकता आलेली आहे आणि याने जो कनेक्ट केलेली जी तुम्हाला वायर दिसते ती तुम्हाला या मीटरपर्यंत घेऊन जाते. या मीटरच्या मदतीनं याचं टेम्परेचर मोजलं जातं. पूर्वी त्यांनी जसं सांगितलं की त्यांच्या वडिलांनी किंवा आजोबांनी हे त्यांचा एक अंदाज होता, पण आता या मीटरच्या मदतीनं तिथे टेम्परेचर सेट केलं जातं. आता सध्या नुकतीच आग घातलेली आहे भट्टीत, त्यामुळे टेम्परेचर योग्य प्रमाणे नाही आहे. मात्र हळूहळू जसं ती आग वाढेल, त्याचं टेम्परेचर वाढेल, तसं तुम्हाला या टेम्परेचर मीटरमध्ये त्याचा योग्य तो तुम्हाला ते कॅल्क्युलेट करतासुद्धा येऊ शकतं. अशा पद्धतीनं या संपूर्ण भट्टीचं जे काम आहे ते होताना आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा माणसं या मातीच्या वस्तूंच्या वापराकडे वळू लागली आहे, मागणी वाढू लागली आहे. केवळ सिंधुदुर्गच नव्हे तर गोव्यात मोठं मार्केट तयार झालंय. अगदी परदेशात सुद्धा या मातीच्या भांडी पोहोचल्या. असं असलं तरी सुद्धा अविनाश कुंभार यांनी एक खंत व्यक्त केली आहे. आता तुम्ही म्हटलात की आता मागणी वाढते, मग ही मागणी तुम्हाला कुठे वाढते? म्हणजे सिंधुदुर्गात जास्त मागणी आहे की इतर राज्यांमध्ये सुद्धा याची मागणी जास्त आहे?
आम्हाला या पणत्यांना सिंधुदुर्गात मागणी आहेच, त्याचबरोबर आम्हाला नजदीक आहे ते आमचं गोवा राज्य.
हां.
गोवा राज्यामध्ये ह्या मातीच्या भांड्यांना खूपच डिमांड आहे.
हं.
म्हणजे जेवढा तुम्ही माल बनवाल तेवढा तो गोव्यामध्ये घेतला जातो.
हं.
आणि अजूनही गोव्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये जेवण करून म्हणजे अजून जेवण बनवत आहेत आणि ती पद्धत अजूनही चालू आहे.
जेवण. हां. हं.
त्यामुळे आमच्याला एवढी मागणी आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात मागणी आहे, तेवढा आम्ही पुरवठा पण करू शकत नाही, असं आमचं झालं आहे भरपूर.
हं, हं. बरोबर. आता आम्ही तुमच्याकडून तुमच्या बोलण्यातनं असं जाणवतंय की कुठेतरी जो आपला जो जुना वर्ग आहे तो पुन्हा या मातीच्या भांड्यांकडे येऊ लागलाय. म्हणजे आता ॲल्युमिनियम झालं, स्टील झालं, ह्याचा मध्यंतरी वापर भरपूर वाढलेला आणि मातीची भांडी वापरणं म्हणजे थोडंसं आउटडेटेड होतं किंवा कमीपणाचं वाटलं जायचं, गरिबीचं लक्षण असं वाटायचं. पण आता इथे वळल्याची कारणं काय असतील, तुम्हाला काय वाटतं?
आता लोकांना समजलं की ॲल्युमिनियम मध्ये किंवा स्टीलमध्ये जेवण बनवल्यामुळे आपल्या शरीराला किती नुकसान होतं हे लोकांना समजलं. कारण पूर्वीच्या बघा आपले पूर्वज होऊन गेले, बरीच वर्ष जगले, कारण ते पूर्वीपासून मातीच्या भांड्यामध्ये जेवण करायचं होते. कारण जेव्हा मातीच्या भांड्यामध्ये जेवण केल्यावर रुचकर तर लागतंच, आणि त्यामध्ये जे आम्हाला आवश्यक असणारं प्रोटीन जे आपल्या या मातीच्या भांड्यातून मिळतं. म्हणून आता लोकांचा जास्त कल कसा मातीचा, कारण आता रोगराई एवढी वाढली आहे, लोकांना म्हणजे तब्येती बिघडत आहेत आणि मातीच्या भांड्यामध्ये जेवण करून जेवल्यामुळे त्यांच्या तब्येतीमध्ये पण सुधार होतो आहे. आणि डॉक्टर मुख्यतः डॉक्टर पण सल्ला देत आहेत की ह्या तुम्ही मातीच्या भांड्यांचा पुन्हा वापर करा, या मातीच्या भांड्यामध्ये अन्न तुम्ही शिजवून खा.
हं.
काही काही लोकांचा विश्वास असा आहे की या मातीच्या भांड्यांना म्हणजे गॅस जास्त लागतो, तसं काही नाही. मातीचं भांडं एकदा तापल्यानंतर ते तुम्ही जरा समजा ते अन्न शिजवलात आणि ते पूर्ण शिजल्यानंतर बाहेर उतरून जरी ठेवलात तरी बघा पुन्हा ते उखळल्यासारखं होतं, म्हणजे पूर्ण म्हणजे ते भांडे गरम असल्यामुळे पुन्हा तुमचं अन्न ते होतं आणि अन्न हे नाश हे होत नाही, म्हणजे खराब होत नाही मातीच्या भांड्यामध्ये.
बरोबर. खराब होत. हं, हं. पण आता वर्षभर कशा पद्धतीनं प्रतिसाद असतो ग्राहकांचा? वर्षभर काय सिच्युएशन असते? कारण आता दिवाळी म्हटल्यानंतर पणत्यांना मागणी आली, पण इतर वेळीचं काय?
पणत्या, हो. हां, आता दिवाळी म्हटलात की पणत्या आल्या आणि दिवाळी पणत्या झाल्या, दिवाळी झाली की आम्हाला सीझन येतो तो संक्रांतीचा सीझन येतो. म्हणजे दिवाळीचं काम झालं की आम्ही लगेच संक्रांतीच्या सुगडं बिगडं बनवायला लागतो आणि सुगडं झालं की नंतर पुन्हा आहे ते लग्नाचा सीझन येतो, करे वगैरे लागतातच, त्यानंतर पाण्याचे माठ लागतात आणि जेवणाची भांडी जी आम्ही बनवतो ती वर्षभर चालतात.
संक्रांती. हं. बरोबर.
कारण आता गोव्यामध्ये पण हॉटेलमध्ये एवढी भांडी लागतात की लोकांना ती बिर्याणीचा ट्रेंड म्हणजे आहे, बिर्याणीसाठी लोक पार्सल घेऊन जातात, त्यामुळे हे आमचं वर्षभर काम चालूच असतं.
हं. बरोबर. आणि आता तुम्ही मगाशी उल्लेख केला होता की आमच्याकडे द्यायलाच पुरवठा म्हणजे मागणी आहे पण पुरवठा कमी होतोय.
मागणी आहे, हो.
हे कशामुळे होऊ लागले? त्याला नेमकी काय कारण आहे?
कारण आता मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आणि कसं आहे आता माती, आता ह्याला मेहनत जास्त आहे, कारण लगेच भांडं काढलं आणि ते ॲल्युमिनियम पितळसारखं लगेच विकू शकत नाही, म्हणजे हे काढू शकत नाही. त्याला विशिष्ट प्रकारची माती आणली जाते, ती माती वाळवली जाते, सुकवली जाते, सगळी प्रोसेस आपण बघितली.
हो, ती आपण सगळी प्रोसेस बघितली. हो.
मग त्यामध्ये वेळ जास्त लागतो, कारण मातीचं भांडं बनवल्यानंतर पुन्हा ते बनवून झाल्यानंतर त्याला आम्ही एक विशिष्ट प्रकारचे फिनिशिंग देऊन ते पुन्हा वाळवलं जातं, पुन्हा उन्हात सुकल्यानंतर ते पुन्हा भट्टीत भाजलं जातं, कारण भट्टीत भाजल्यानंतर ते मार्केटमध्ये विकण्यासाठी तयार होतं.
हं. म्हणजे आता थोडक्यात व्यावसायिकांची कमी आहे, या क्षेत्रात काम करणाऱ्यांची कमी आहे, थोडक्यात ती वाढणं गरजेचं आहे.
हां, क्षेत्रामध्ये कमी आहे, गरजेचं आहे. हो.
मग ते जर व्हायचं असेल तर काय करायला हवं असं आपल्याला वाटतंय? आणि या तरुण पिढीला तुम्ही काय आवाहन कराल? रोजगार कशा पद्धतीनं यातून निर्माण होऊ शकतो याबद्दल काय सांगाल?
आता या धंद्यामध्ये जर म्हणजे व्यवसायामध्ये चांगलंच प्रॉफिट आहे, काय विषय नाही.
पण ह्यामध्ये ना आता मॅन्युफॅक्चरिंग कमी झालं आहे आणि मार्केटिंग मोठ्या प्रमाणात वाढलं आहे.
बरोबर. हं.
लोक कसं आमच्यात कुंभार समाज आहे ते बनवायला बघत नाही, पण मार्केट करतायत, बाहेरून बाहेर माल आणतायत किंवा आमच्याजवळ माल खरेदी करतायत आणि तो मार्केटमध्ये विकतायत. म्हणजे याचं जास्त प्रोडक्शन व्हायला पाहिजे, उत्पादक तयार व्हायला पाहिजेत.
हं. हं.
त्यासाठी आता गव्हर्नमेंट पण सपोर्ट करते आहे मोठ्या प्रमाणात.
हं. हं.
आमची अखिल महाराष्ट्र कुंभार विकास संस्था आहे, त्यानंतर आमचे संत गोरा कुंभार उत्कर्ष मंडळ आहे, यांचे पदाधिकारी आहेत, ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात की ह्या धंद्यामध्ये तुम्ही उतरा, जे काही मदत लागेल ती करतात.
हं.
त्याशिवाय आता प्रधानमंत्री रोजगार योजना निर्माण झाली, त्यानंतर पुन्हा प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना निर्माण झाली आहे, त्यामध्ये व्यावसायिकांना ते प्रशिक्षण पण देत आहेत आणि पुन्हा बँकेकडून त्यांना आवाहन केलं जातं की लोन घ्या म्हणून.
बरोबर.
आणि त्यामुळे ह्यो जो आमचं काही म्हणजे ह्या व्यवसाय आहे, हा परंपरागत जो काही पिढ्यानपिढ्या चाललेला व्यवसाय, हा लोकांनी याकडे वळलं पाहिजे.
बरोबर. पण आता या मातीच्या भांड्यांचं भविष्य काय आहे असं आपल्याला वाटतंय? हा शेवटचा प्रश्न.
ह्या मातीचा कारण हे कधी पिढ्यानपिढ्या चालत आलेला व्यवसाय आहे, हा कधीच बंद पडू शकत नाही. कारण लोकांना मातीचं किंवा लोकांना ज्या काही पाण्यासाठी माठ, मटकी ही तर कायमच चालू राहणार आणि जेवणाची भांडी ही लोकांना कायमच वापरत येणार आहे.
बरोबर.
त्यामुळे याचं भविष्यात कधी बंद पडू शकत नाही असा पूर्ण विश्वास आहे.
हं.
हां, आणि यामध्ये कसं मातीची आम्हाला जी पाहिजे हवी ती वस्तू आपण बनवू शकतो.
बरोबर.
कारण यामध्ये पण बघितलं तर मटकी मिटकी सगळं ते बनवलं जातं, मडके मिडके सगळे बनवलं. त्याशिवाय शोभिवंत वस्तू पण बनवल्या जातात, त्याला आपण विशिष्ट प्रकारचा आकार देऊन त्याला कार्विंग करून आपण मार्केटमध्ये विकू शकतो.
हं, हं.
कारण याला आपल्या देशात नव्हे तर परदेशात पण मोठ्या प्रकारे मागणी आहे.
बरं. हं.
हो, अशा प्रकारचे कंदील वगैरे पण बनवले जातात.
हे कंदील आहेत.
हां हां, कंदील आहेत.
हे हां.
हां,
आणि याला मागणी आहे सध्या?
हो, सध्या दिवाळीमध्ये मागणी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. हे तुम्ही पेंटिंग करून विकू शकता.
हं.
यामध्ये तुम्ही लाईट लावून, बल्ब लावून यामध्ये तुम्ही हे करू शकता एक कंदील.
हं. म्हणजे अशी कुठलीही वस्तू नाही जी आपण मातीपासून तयार करू शकत नाही अशी.
हां, होऊ शकत नाही. हो हो.
धन्यवाद अविनाशजी आणि तुमच्या सर्व परिवाराला सुद्धा तुम्ही महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलीत आणि तुमच्या आता सध्या घाई गडबड आहे तरीसुद्धा वेळात वेळ काढलात, आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मातीच्या वस्तू आता परदेशात जाऊ देत याच्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक. होते अविनाश कुंभार आणि त्यांची संपूर्ण फॅमिली. अविनाश कुंभार यांनी सांगितल्याप्रमाणे आता या भांड्यांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे, मात्र असे कारागीर घडले पाहिजेत, या व्यवसायात उतरण्याची गरज आहे, कारण मागणी आहे पण पुरवठा कमी होतोय, मार्केटिंग आहे पण उत्पादनच कमी होतंय, त्यामुळे या सगळ्यावर काम करणं ही आता काळाची गरज बनू लागली आहे आणि यातून तुम्ही उत्तम असा रोजगार निर्मितीचं साधनसुद्धा करू शकता.
मातीच्या वस्तूंना, मातीच्या भांड्यांना आणि मातीच्या पणत्यांना कोरोनापासून पुन्हा एकदा ऊर्जितावस्था आल्याची माहिती, या व्यवसायाला ऊर्जितावस्था आल्याची माहिती इथले व्यावसायिक अविनाश कुंभार यांनी दिली आहे. आता जुन्या पद्धती थोड्याशा बाजूला ठेवून त्यात आधुनिकतेची जोड देऊन या मातीची कलेची परंपरा ही पिढ्यानपिढ्या हे व्यावसायिक आपल्याला जोपासताना दिसत आहेत. मात्र त्यांनी एक खंत व्यक्त केलेली आहे, ती म्हणजे इथं उत्पादक फार कमी होतं आहे, मात्र मार्केटिंग जास्त होतं आहे. पुरवठा कमी होतो आहे, पुरवठा होतो आहे, मात्र पुरवठा करण्यासाठी जो माल तयार करावा लागतो त्याचं प्रमाण फार कमी आहे. मात्र आता इथल्या इथेच जर उत्पादन वाढलं तर यासुद्धा गोष्टी करणं शक्य होणार आहे. आता सध्या दिवाळीची खरेदी तुमची सुरू असेल तर अशा स्थानिकांना प्राधान्य देणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण त्यातूनच त्यांना आर्थिक फायदा होईल आणि त्यातूनच त्यांना नफा देखील होईल आणि ही परंपरा, ही कला जी आहे ती अशीच पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचा त्यांना फायदा होईल आणि आपलासुद्धा या सगळ्याला हातभार लागेल. त्यामुळे एकच मागणी आहे, ती म्हणजे स्थानिकांना प्राधान्य देण्याची. त्यामुळे विचार करा, खरेदी करा. कॅमेरामन साहिल बागवेसह जुईली पांगम, Kokansad live, Sawantwadi, Malewad.